पूर्ण शाळेतील सन्माननीय मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका यांच्यासाठी नवीन काही नाही आहे, परंतु जुन्या असलेल्याच गोष्टीला उजाळा देण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण दशसूत्रीच्या नावानं घेतो आहोत. त्याच्या या कार्यशाळेला उपस्थित वैजापूरचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर जराड, दोन्ही तालुक्याचे तहसीलदार, BDO, BOs, खास कार्यशाळेसाठी जिल्हाहून आलेले शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, योजना, डायटचे शिक्षणाधिकारी, शिक्षण विभागातील सर्व अधिकारी आणि ज्यांच्यासाठी ही कार्यशाळा ठेवली ते आपण सर्व मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, आमचे जिल्हा माहिती अधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर. सर्वप्रथम मी वैजापूर आणि गंगापूर शिक्षण विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय कमी कालावधीमध्ये या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे आणि आपण सर्व दूर ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित झालात. येताना काही जणांनी मनातून मला शिव्या घातल्या असतील, काही जणांनी म्हटले असेल व्यवस्थित चाललं होतं, एवढ्या लांब जिल्हाधिकाऱ्यांनी कशाला बोलवलं. काही जणांना वाटलं असेल जिल्हाधिकाऱ्यांचे कामं कमी झालेत काय, मुख्याध्यापकाची कार्यशाळा घेत फिरायला लागलेत. पण काही असलं तरी हा एक प्रशासकीय कार्यक्रम म्हणून याच्याकडे बघू नका. सुरुवातीला मी मुख्य विषयाला हात घालण्या अगोदर काही गोष्टी आपल्याशी चर्चा करणार आहे. आपल्यापैकी जवळजवळ सर्वांनीच निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, त्यामुळं तुमचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. कारण काही ठिकाणी प्रशिक्षणाला मी स्वतः गेलो होतो, काही जणांचा भेट झाली, काही जणांशी चर्चा झाली आणि आपण सर्वांनी चांगलं काम केल्यामुळं आपल्या जिल्ह्यातल्या, म्हणजे आपला जिल्हा हा भारत निवडणूक आयोगाकडे एक संवेदनशील जिल्हा म्हणून नोंद झालेला होता आणि फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष आपल्या जिल्ह्याच्या निवडणुकावर होतं आणि त्यामुळं लोकसभा निवडणुका संपन्न झाल्यानंतर भारत निवडणूक आयोगाने देशभरातल्या 17 जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं होतं पत्र पाठवून, त्यात आपला एक जिल्हा होता आणि ते सगळं आपल्यामुळं झालंय हे मला सांगायला काही कमीपणा नाही. आपण सर्वांनी जिल्हाभरातल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत केली. तसंच विधानसभेमध्ये सुद्धा कामकाज झालेलं आहे आणि अतिशय टफ इलेक्शन असताना सुद्धा कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. आणि माझा सुरुवातीपासून आग्रह होता की माझ्या कुठल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर कुठलीही कारवाई करण्याची वेळ माझ्यावर येऊ नये आणि त्या पद्धतीनं आपण सर्वांनी काम केलं. तुमचं मी सुरुवातीला मनापासून अभिनंदन व्यक्त करतो.
आपण शिक्षण विभागामध्ये काम करत असताना सुद्धा अनेक ठिकाणी अनेक चांगले उपक्रम राबवत आहे. आपल्यापैकी अनेक नवोपक्रमशील शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत. नाविन्यपूर्ण कार्यक्रम, उपक्रम आपण घेत आहात. मी या दशसूत्रीच्या माध्यमातून काही सांगतोय म्हणजे ते काही सगळ्याच गोष्टी आपल्याला लागू आहेत अशातला भाग नाही. त्यामुळं कधी असं होतंय तसं होतंय असं जर मी म्हणत असेल तर ते इथं होतंय असं माझं म्हणणं नाही आहे, ते दुसरीकडे होतंय असं समजा. मी इथं रुजू होण्यापूर्वी 8-9 महिन्यापूर्वी सोलापूरला CO म्हणून काम करत होतो आणि तिथं जवळजवळ 2.75-3 वर्ष मी तिथं होतो. म्हणजे CO म्हणून इतका कालावधी काम केलेला, रेकॉर्ड ब्रेक CO मीच होतो. त्यामुळं शिक्षण विभागामध्ये फार बारकाईनं, म्हणजे माझा शिक्षण आणि आरोग्य या दोन विभागावर फार भर होता. आणि मग तिथं शिक्षकांशी, विद्यार्थ्यांशी, पालकांशी, शिक्षण तज्ज्ञांशी विचारविनिमय करता करता, प्रत्यक्ष पाहता पाहता अनेक गोष्टी मला पण शिकायला मिळाल्या आणि त्याच्यातून मग ह्या दशसूत्रीचा जन्म झाला. त्या सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये दशसूत्री हा 10वा कार्यक्रम होता. त्याच्या अगोदर 9 कार्यक्रम राबवले होते आणि ते यशस्वी झाले होते. त्याच्या अनेक शासनाने सुद्धा निर्णय केले. स्वच्छ शाळा सुंदर शाळा आम्ही सोलापूरला राबवली होती. त्याच्यानंतर अभियान झालं, तुम्हाला आता पुरस्कार भेटायला लागले, परंतु आम्ही खिशातून पैसे खर्च केले होते आणि लोकवर्गणीतून जवळजवळ 17 लाख रुपये जमा करून आम्ही 17 कोटी म्हणजे 2600 शाळा स्वच्छ आणि सुंदर केल्या आणि त्या शाळा बघायला आजही आंध्र आणि कर्नाटकातून लोक येतात. असे 9 अभियान यशस्वी झाल्यानंतर मग हा शेवटचा अभियान मी तिथं घेतला होता आणि तो फार मागच्या 2 वर्षामध्ये त्याचे खूप रिझल्ट चांगले येत आहेत. म्हणून मी हा उपक्रम या ठिकाणी जरी माझा या ठिकाणी प्रत्यक्ष शिक्षण विभागाशी जरी संबंध येत नसला तरी जिल्हा परिषद आणि CO आपले विकास मीना हे फार स्वयंस्फूर्तपणे काम करत आहेत, म्हणून मी ह्या विषयाला या जिल्ह्यात हात घातला. आता या सूत्रीच्या माध्यमातून काही मी वेगळं आपल्याला काही सांगणार नाही, आपल्याला सगळ्यांना ते सर्व माहिती आहे. म्हणजे एक सुरुवातीलाच मुख्य विषयाकडे जाण्या अगोदर एक मी अगोदर सांगतो की याच्यातली अशी एकही गोष्ट नाही की जे तुम्हाला माहीत नाही, तर तुम्ही हे करत नाही. पण आपलं सगळ्यांचं आमच्यासहित तुमच्यासहित काही ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे, काही ठिकाणी नजरअंदाज झालेला आहे. आणि शाळेमध्येच नाही आहे, आपल्या घरामध्ये, समाजामध्ये, परिसरामध्ये जे सध्या चाललेलं आहे ते जर आपण उघड्या डोळ्याने आणि उघड्या हृदयाने जर पाहिलं तर ज्यांच्या संवेदना जिवंत आहेत, जो संवेदनशील आहे तो माणूस अस्वस्थ झाल्याशिवाय राहत नाही.
परवा एक दिव्य मराठी पेपरवाल्याने एक ज्या कोचिंग क्लासेस असतात त्यांची एक पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला मी प्रमुख अतिथी म्हणून गेलो होतो. खरं म्हणजे त्या सगळ्या कोचिंग क्लासेसवाल्याचं अभिनंदन करायला पाहिजे होतं, त्यांना गोड गोड बोलायला पाहिजे होतं, पण मी अतिशय तिखट भाषेमध्ये भाषण केलं तिथं आणि सगळे नाराज झाले. मी त्या सगळ्या कोचिंग क्लासेसवाल्याला सांगितलं की तुम्हाला फक्त बोर्ड लावायला पाहिजेत, 100% मार्क सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतलं पाहिजे असं तुमचा आग्रह आहे, आणि तुमच्या ह्या प्रेशरमुळं मागच्या 2 वर्षात किती विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली तुम्ही सांगू शकाल का? कुणालाही माहीत नाही, त्यांना काय देणं घेणं नाही. तसंच शिक्षण क्षेत्रामध्ये तुमचा आमचा सगळ्यांचा आपल्या घरापासून आग्रह चालू आहे की विद्यार्थ्यांनी आपल्या मुला-मुलींनी 100% मार्क घेतलं पाहिजे. कशासाठी 100% मार्क? आणि हे 100% मार्क घेण्याच्या आग्रहापायी आणि ह्या प्रेशरमुळं किती मुलं किती मुली आत्महत्या करतात. मागच्या 6 महिन्यामध्ये मी संभाजीनगरला जॉईन झाल्यापासून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 20 मुला-मुलींनी आत्महत्या केली. माझे सगळ्या कात्रण आहे. काय वाटलं असेल त्यांच्या आईवडिलांना? त्याच्यानंतर ते रील काढताना काहीतरी, आपण सगळेजण पेपर वाचताय, वेरूळला एका गाडीमध्ये मुलगी ती गाडी चालवत होती, कोणतर रील काढत होता, गाडी धडकली, खाली गेली मुलगी मयत. पावसाळ्यामध्ये धबधब्याखाली मुलं मुली फिरायला गेले. ते स्टेटस आणि त्या रीलचं काय करतात आणि ते स्टेटसला आणि डीपीला ठेवल्यानं पुढे काय होतं हे मला आणखी कळालेलं नाही. त्याच्यासाठी मात्र 20-25 मुला मुलीचे जीव गेले. अतिशय वातावरण, आजचा पेपर आहे, मी येताना तुम्हाला तुमच्यापैकी काही जणांनी वाचला असेल, आजचा पुढारी पेपर आहे, तर तुमच्यापर्यंत हे दिसतंय का नाही माहिती, मोठी हेडलाईन आहे, त्याने कुरकुऱ्याच्या पाकिटासाठी सोडले घर, आणि खाली लिहिले वर्षभरात 81 जणाचे मोबाईल ड्रेससाठी रुसवा घर सोडले, लोहमार्ग पोलिसाची नोंद. ही आजची बातमी आहे. आणि अशा रोज बातम्या असतात, रोज मुलांना आत्महत्या केली, मुलींना आत्महत्या केली, मोबाईल दिली म्हणून आत्महत्या केली, गाडी दिली म्हणून आत्महत्या केली, मोबाईल पाहत असताना आईवडिलांनी मोबाईल हिसकून घेतला म्हणून आत्महत्या केली. आणि हा विषय आपण तुम्ही आम्ही प्रत्येक ठिकाणी बोलतो, चर्चा करतो. मी अनेक ठिकाणी स्मशानभूमीमध्ये लोक चर्चा करताना ऐकलेत, काय पिढी बिघडली हो, काय मुलं बिघडले हो, काय मुली बिघडल्या हो, कसले ड्रेस घालायला लागलेत, कसं वागायला लागलेत. अहो मी अमक्या फमक्याच्या घरी गेलो होतो, त्याच्या पोरापोरीनं मला बोललं सुद्धा नाही. आपल्या घरी तर कोण कोणाला बोलतंय बघा ना नीट.
हा फक्त शाळेशी संबंधित किंवा शिक्षण विभागाशी संबंधित नाही, हा प्रत्येकाच्या घरचा विषय आहे. आणि ह्या दशसूत्रीच्या माध्यमातून माझा फक्त प्रयत्न एवढा आहे की ते परत त्या गोष्टीकडे लक्ष वेधायचं. आपण शिक्षण विभागाच्या माध्यमातून अनेक पोर्टल करतो. आता मी सगळं सांगू शकतो तुम्हाला शिक्षण विभागातले एकदम बारके बारके गोष्टी जे तुम्हाला माहीत नाही त्या सुद्धा सांगू शकतो. अनेक ॲप आहेत, अनेक पोर्टल आहेत, अनेक सर्वे होतात, अनेक रँकिंग होती. हे सगळं तर चालणार आहे. आता शिक्षणाधिकारी मॅडमला मला सांगितलं पाहिजे. परवा आपलं केंद्र प्रमुखाची कार्यशाळा झाली, त्याच्या काही बातम्या आल्या. आता काही कार्यक्रमाच्या निमित्तानं काही शिक्षकांची काही शिक्षिकांची परिचय झाला, त्यांचे मला फोन आले, व्हॉट्सअप आले, म्हणे साहेब आधीच तर कार्यक्रमानं आम्ही मरून चाललोय, आणखी हे तुम्ही कुठला कार्यक्रम देताय? मी त्यांना मला याच्यात तुम्हाला वेगळं काही करायचं नाही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला ह्याच्यामध्ये वेगळं काही काम आम्ही देणार नाही, वेगळा कुठलाही डाटा आम्ही तुम्हाला भरायला लावणार नाही. आणि हे जे आम्ही सांगणार आहे ते फक्त शिक्षण विभागासाठी सांगतोय किंवा शाळेसाठी सांगतोय एवढं तुम्ही मर्यादित लक्ष ठेवू नका. आणि आता सुद्धा तुम्ही या कार्यशाळेला शिक्षणाधिकाऱ्याने आदेश काढलाय म्हणून हजेरी घेणार असतील मॅडम म्हणून तुम्ही आला असाल आणि फक्त शिक्षण विभागाचा आपल्यावर वॉच आहे किंवा आपल्यावर कारवाई होईल म्हणून जर तुम्ही आला असाल तर मी आधीच मॅडमला सांगितलं होतं की नाही आलं तर सुद्धा मला काही हरकत नाही, पण तुम्ही तशा दृष्टिकोनातून आला असाल तर ते थोडं बाजूला ठेवा. एक मुक्त वातावरणामध्ये एक काहीतरी चांगलं आपल्या तालुक्यासाठी, आपल्या विभागासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी आपल्याला काही करता येईल का ह्याच्यावर तुम्ही तुमच्या मनाचा जो फोकस आहे तो इकडे डायव्हर्ट करा. तुम्ही तो तुमचं शरीरानं इथं असाल आणि मनानं दुसरीकडे कुठं असाल तर ते मनाला ओढून इकडे आणा. Physically present but absent minded असाल तर माइंडला इकडे अट्रॅक्ट करा, कारण हा विषय सहजासहजी कुठं बोलला जात नाही. आणि रुटीनमध्ये आपण आपल्या वागण्या बोलण्यातून एक प्रकारचं शिक्षण आपण विद्यार्थ्यांना देत असतो, मग घरी असेल, शाळेत असेल. आपण आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या निकालाबद्दल फार दक्ष राहतो की किती टक्के निकाल आपल्या लागलेला आहे, परंतु त्या लागलेल्या टक्केवारीच्या निकालानंतर तिथून पडलेल्या मुलांचं काय झालं हे काही शिक्षकांनी, काही मुख्याध्यापकांनी लक्ष